हार्दिक अभिनंदन. दिग्रस येथील डॉक्टर संजय विजय कुमार बंग, माजी नगराध्यक्ष नूर मोहम्मद खान हाजी गुलाब खान व ॲडव्होकेट इफ्तेखार खान हाजी गुलाब खान यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते श्री राजकुमार वानखडे, उपजिल्हा प्रमुख यवतमाळ, श्री उत्तमराव ठवकर, तालुका प्रमुख दिग्रस, श्री संजय कुकडी, शहर प्रमुख दिग्रस, सर्व शिवसैनिक शहर व तालुका दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसचे सचिन बनगीनवार यांनी दिला खुलासा. दिग्रसच्या दुय्यम निबंधक कार्यालयात आठ दहा दोन हजार पंचवीसला झालेली खरेदीचा फेरफार घेऊ नये अशा आशयाचा अर्ज तहसीलदार दिग्रस व तलाठी देऊरवाडा पुनर्वसन यांना मोतीराम बाबा दुधे यांचे वारस अनिल मोतीराम दुधे, अर्जुन मोतीराम दुधे, सविता अशोक दुधे, सचिन अशोक दुधे यांनी दिला होता व आमची शेत जमीन परत द्यावी अशी मागणी केली होती. परंतु या जमिनीची खरेदी करणारे सचिन बनगेनवार यांनी स्पष्ट असा खुलासा दिला आहे.
लेखी खुलासा सचिन बनगीनवार व इतर विरुद्ध अनिल मोतीराम दुधे व इतर. मी सचिन लक्ष्मणराव बनगिनवार, राहणार तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ, लेखी खुलासा देतो की माझे विरुद्ध प्रसारमाध्यमाद्वारे प्रसारित करण्यात आलेल्या बातमीच्या अनुषंगाने कळवितो की मी व इतर यांनी पूर्वीचे मौजा उखळी, सध्याचे देऊरवाडी पुनर्वसन, तालुका दिग्रस येथील जुना शेत सर्वे नंबर अठ्ठावीस, एकूण क्षेत्र सव्वीस एकर पंधरा गुंठेपैकी नवीन गट पंधरा सतरा अठरा, क्षेत्र एक हेक्टर बावन्न आर, एक हेक्टर एकसष्ट आर व तीन हेक्टर ही शेतजमीन रद्द क एकोणीसशे एकोणसाठ दोन हजार पंचवीस दिनांक आठ दहा पंचवीस रोजी नोंदणीकृत खरेदीद्वारे सर्व दस्तऐवजे शहानिशा करून मालकी हक्काने ताब्यात घेतली. सदर अनिल मोतीराम दुधे, राहणार पुसद यांचे वडील मोतीराम बाबाजी दुधे बारी यांच्या मालकीची व उल्लेखित एकूण सव्वीस एकर पंधरा गुंठे जमीन ही शेतजमीन होती. सदर शेतजमिनीच्या एकूण क्षेत्रफळापैकी चौदा एकर पंधरा गुंठे ही शेतजमीन मोतीराम बाबाजी दुधे यांच्याकडून श्यामलाल जयस्वाल यांनी दिनांक सात आठ एकोणीसशे त्रेपन्न रोजीच्या नोंदणीकृत खरेदीनुसार मालकी हक्काने विकत घेतली. खरेदी खत क्रमांक एक वर आहे. त्यानुसार मोतीराम दुधे यांच्याकडे बारा एकर शेत जमीन शिल्लक राहिली. त्यानंतर श्यामलाल जयस्वाल यांनी मोतीराम दुधे यांच्याकडून दिनांक एकोणीस दहा एकोणीसशे त्रेपन्न रोजीच्या नोंदणीकृत खरेदीनुसार पाच एकर शेत जमीन विकत घेतली. खरेदी खत अनुक्रमांक दोनवर आहे. सदर शेत श्यामलाल जयस्वाल यांच्या नावे हक्क नोंदणी महसूल दप्तरी नोंदविली गेली. ती हक्क नोंदणी अनुक्रमांक तीनवर आहे. त्यानुसार श्यामलाल जयस्वाल यांचे नावे वरील शेत जमिनीचे फेरफार रजिस्टरमध्ये अनुक्रमांक तीनशे अठरानुसार सोळा अकरा एकोणीसशे एकोणसाठ रोज नोंद घेण्यात आली आहे. सदर फेरफार क्रमांक तीनशे अठ्ठ्याण्णवची नोंद अनुक्रमांक चारवर आहे. सदर सदर तथाकथित आक्षेपक अनिल मोतीराम दुधे व इतर यांनी कोणतीही कायदेशीर दस्त न बघता प्रसारमाध्यमावर चुकीचे आक्षेप नोंदविले आहे. वास्तविक मोतीराम बाबाजी दुधे यांनी सतरा अठरा सतरा आठ एकोणीसशे त्रेपन्न व एकोणीस दहा एकोणीसशे त्रेपन्न या दोन्ही नोंदणीकृत खरेदी खतावर ते जिवंत असेपर्यंत आक्षेप घेतला नाही किंवा दोन्ही खरेदी खतांना सक्षम न्यायालयात आव्हान दिले नाही. सदर तथाकथित आक्षेप अनिल मोतीराम दुधे यांनी आठ दहा पंचवीस रोजीचे खरेदी खत बेकायदे बेकायदेशीर स्वरूपाचे असल्याचे सदर प्रसार माध्यमातून म्हटले आहे. परंतु मी व इतर सहधारकांनी वरील उल्लेखित शेतजमिनीचे कायदेशीर दस्त व किशोर जगलाल जयस्वाल यांनी पुरविलेला न्याय निर्णय हुकुमनामा यांचे अवलोकन केल्यानंतर शेतजमीन योग्य तो मोबदला देऊन कायदेशीर दस्ताद्वारे खरेदी करून रीतसर ताबा घेतला आहे. सदर शेतजमिनीचे मी व इतर सहधारक यांनी खरेदी खतापूर्वी कायदेशीर सल्ला घेतला होता. त्यानंतर दिनांक आठ दहा पंचवीस रोजी खरेदी खत नोंदवून घेतले. अशा परिस्थितीमध्ये माझी व इतर सहधारकांची प्रसारमाध्यमाला विनंती आहे की माझ्याकडे उपलब्ध असलेले सर्व दस्तऐवज यांचे अवलोकन करून सत्यता पडताळावी. तसेच दिग्रसमधील निवासी उपयोगाकरता परिवर्तित करण्यात आक्रोशक लेआउटबाबत माझ्या विरुद्ध कोणत्याही प्रकारची एस आय टी चौकशी सुरू नाही आहे किंवा माझ्या दिग्रसमध्ये ब्याण्णव लेआउट देखील नाही. त्यामुळे अनिल मोतीराम दुधे व इतर यांनी प्रसारमाध्यमाद्वारे बदनामी करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर नोटीस देऊन मानहानीचा दावा लवकरच न्यायालयात दाखल करणार आहेत. करिता लेखी खुलासा देत आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.